की दुधाने जर पिंपल्स येत असतील, पण फॅक्ट अशी आहे, आयुर्वेद असं सांगतो, शास्त्र असं सांगतं की दूध तर रक्तदुष्टी होऊ शकते, मेदोदुष्टी होऊ शकते आणि त्याने मात्र पिंपल्स तुम्हाला. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, पिंपल्सच्या बाबतीत अनेक प्रश्न वारंवार विचारले जातात आणि त्याच्यापैकीच एक प्रश्न असा की डॉक्टर, दूध पिल्याने पिंपल्स येतात का किंवा दूध पिल्याने पिंपल्स वाढतात का? आता खरं तर हा प्रश्न का पडला हे कळत नाही. कदाचित दुधाच्या बाबतीत वेगवेगळं वाचलं जातं, बोललं जातं की दुधामध्ये अमुक प्रोटीन असतं, ते पचायला जड असतं, ते त्याची ॲलर्जी येते किंवा ते कोणाला चालतं कोणाला चालत नाही वगैरे वगैरे. परंतु पिंपल्सच्या बाबतीतही असा प्रश्न विचारला गेला आहे की दुधाने पिंपल्स येतात का किंवा वाढतात का? आता बघा, मी तर असं म्हणेल की लहान मुलं तर नेहमीच दूध पित असतात, मग आता त्यांना का नाही पिंपल्स येत? तर त्याच्यावर तुम्ही असं म्हणाल की ते त्यांचं वय नसतं. एक्झॅक्टली, ते त्यांचं वय नसतं. याचा अर्थ काय, तर विशिष्ट वयातच पिंपल्स येतात. विशिष्ट वयात म्हणजे कोणत्या, तर तारुण्यामध्ये, तरुणपणामध्ये पिंपल्स येतात. ते का येतात, तर त्या काळामध्ये, त्या वयामध्ये तुमच्या शरीरातली जी उष्णता आहे किंवा जे पित्त आहे ते खूप जास्त असतं. आता यालाच दुसऱ्या भाषेत हा हार्मोनचा खेळ आहे किंवा हे हार्मोनल इम्बॅलन्स आहे असंही म्हटलं जातं. तर मग आता प्रश्न असा आहे की दुधाने जर पिंपल्स येत असतील किंवा दुधाने जर पिंपल्स वाढत असतील तर दुधाने तुमच्या शरीरातली उष्णता किंवा पित्त वाढवलं पाहिजे. पण फॅक्ट अशी आहे, आयुर्वेद असं सांगतो, शास्त्र असं सांगतं की दूध हे उत्तम प्रकारचं पित्तशामक आहे, म्हणजे ते दूध पित्त कमी करण्याचं काम करत असतं. त्यामुळे दुधाने पिंपल्स येण्याची कुठलीही शक्यता नाही. आणि आता याच्यावर काही लोकांचा असाही प्रश्न असेल की दूध पिल्याने तर आमचं पित्त वाढतं, ते काय? तर बघा, दूध पिल्याने शरीरातलं पित्त वाढत नाही, पण जर तुम्हाला ऑलरेडी आम्लपित्ताचा त्रास असेल तर मात्र आम्लपित्त वाढू शकतं, कारण दूध हे थोडंसं पचायला जड आहे, त्याचा अग्नीवर दडपण येऊ शकतं आणि त्यामुळे तुमचं आम्लपित्त वाढू शकतं. पण दुधाच्या गुणधर्मांचा जर विचार केला तर दूध हे गुणधर्माने शीत आहे, त्यामुळे दुधाने पिंपल्स येण्याची कुठलीही शक्यता नाही. आता हे झालं दुधाच्या बाबतीत. आता असंही विचारले की दूध किंवा दुधाच्या पदार्थांनी पिंपल्स येतात का, दुधापासून बनवलेल्या पदार्थांनी. आता असं सरसकट दुधापासून बनवलेल्या पदार्थांनी येतात किंवा नाही येतात असं उत्तर आपण देऊ शकत नाही, कारण दुधापासून जे पदार्थ बनतात ह्या प्रत्येकाचे गुणधर्म हे वेगवेगळे असतात. आता उदाहरण घ्यायचं तर एक चार पाच पदार्थ आपण घेऊयात. पहिला पदार्थ आहे दही. आता दह्याच्या बाबतीत काय, तर दह्याने मात्र पिंपल्स येऊ शकतात. बघा, दुधाने पिंपल्स येणार नाहीत, पण दह्याने मात्र पिंपल्स येऊ शकतात, कारण दही हे वीर्याने म्हणजे गुणधर्माने उष्ण प्रकृतीचं आहे. हो, दही उष्ण असतं आणि ते शिवाय अभिसंधीसुद्धा असतं, त्यामुळे ते रक्त अशुद्धी करू शकतं, पित्त वाढवू शकतं आणि म्हणून द दुधाने जरी पिंपल्स येत नसले तरी अतिरिक्त दही खाल्ल्याने मात्र तुम्हाला पिंपल्स येऊ शकतात.
दुधाचा दुसरा पदार्थ तो म्हणजे ताक. ताकाच्या बाबतीत काय, तर ताकाच्या बाबतीत उत्तर थोडंसं अवघड आहे. ते असं की तुम्ही ताक कशा पद्धतीने बनवताय, त्यात किती पाणी टाकताय याच्यावर अवलंबून आहे की त्याने ते उष्ण असणार आहे की शीत असणार आहे. जर ते उष्ण असेल तर त्याने पिंपल्स येतील आणि जर ते शीत असेल, थंड झालं असेल तर त्याने पिंपल्स येणार नाहीत. दुधाचाच पुढचा पदार्थ आहे पनीर. पनीरचं काय, तर पनीर हे सुद्धा पचायला जड आहे, अभिसंधी आहे आणि जर ते पचलं नाही तर रक्तदुष्टी होऊ शकते, मेदोदुष्टी होऊ शकते आणि त्याने मात्र पिंपल्स तुम्हाला येऊ शकतात. पुढचा पदार्थ आहे तूप. तुपाच्या बाबतीत काय, तर तूप हे पित्ताचं परम औषध सांगितलेलं आहे, त्यामुळे तुपाने पिंपल्स येण्याचा बिलकुल शक्यता नाही. मग आता अनेक लोकांची अशी तक्रार असते की आम्ही जरा कुठे काही तेलकट तुपकट खाल्लं की लगेच आम्हाला पिंपल्स येतात, ते कसं काय बुवा? तर बघा, तेलकट तुपकट खाणं वेगळं आणि तूप खाणं वेगळं. म्हणजे जर तुम्ही वरण भातात तूप खात असाल किंवा पुरणपोळीबरोबर तूप खात असाल किंवा नुसतं तूप खात असाल, तूप साखर खात असाल, साखर भात तूप खात असाल तर निश्चितपणे त्याने पिंपल्स येण्याची कुठलीही शक्यता नाही. पण जर तुम्ही तुपात तळलेलं काही खात असाल, म्हणजे थोडक्यात काय, तुपाला किंवा तेलाला जेव्हा आपण हीट करतो तेव्हा त्याचे जे गुणधर्म असतात ते बदलतात. त्यामुळेच तुपकट पदार्थ खाल्ल्याने पिंपल्स एक वेळ येऊ शकतील, एक वेळ येऊ शकतील, परंतु नुसतं तूप खाल्ल्याने पि पिंपल्स येणार नाहीत, कारण तूप पित्त वाढवत नाहीच. उलट आयुर्वेदाने असं सांगितलंय, सही असं परमौषधम, तूप हे पित्ताचं परम औषध आहे. जगातलं एक नंबरचं पित्ताचं औषध कोणतं, तर ते तूप आहे. त्यामुळे तुपाने पिंपल्स येण्याची शक्यता बिलकुल नाही. तर आता हे थोडक्यात काय की दुधाने आणि तुपाने पिंपल्स येणार नाहीत. आणि जी गोष्ट तुपाची आहे तीच लोण्याच्या बाबतीत आहे. लोणीसुद्धा प्रकृतीतः थंड असतं, त्यामुळे लोणी खाऊन, तूप खाऊन आणि दूध पिऊन आपल्याला पिंपल्स येण्याची शक्यता नाही. दही, पनीर, चीज, ताक यांनी मात्र कदाचित पिंपल्स येऊ शकतात. आता दुसरा प्रश्न असा विचारला जातो की चहाचं काय? चहा तर दुधापासूनच बनतो, मग आम्हाला चहा पिलं तर चालेल का? किंवा आमचा तर असा अनुभव आहे की चहा पिल्याने मात्र पिंपल्स येतात, ते कसं? तर बघा, दूध हा पदार्थ वेगळा आहे आणि चहा हा पदार्थ वेगळा आहे. हे जे चहा हे जे कॉम्बिनेशन तयार होतं ना, हे उत्तम पित्तकर कॉम्बिनेशन आहे. म्हणजे याने पित्त भरपूर प्रमाणात शरीरामध्ये तयार होत असतं. शिवाय त्याने अग्निमंद होत असतो. कारण बऱ्याच वेळेला बघा आपण उपवासाच्या दिवशी भरपूर चहा घेतो, का? तर त्याने भूक मरते. भूक मरते म्हणजे काय, तर आपला जो जाठर अग्नी आहे तो काही काळापुरता मंद केला जातो आणि असा जाठर अग्नी मंद करणं शरीराच्या स्वास्थ्याच्या दृष्टीने चांगलं नाही. आणि म्हणूनच आम्ही नेहमी सांगतो की असं उपवासाच्या दिवशी आठ दहा वेळा चहा पिणं किंवा खूप जास्त चहा पिणं योग्य नाही. आता हा चहा करतो काय, तर हा चहा शरीरामध्ये जाऊन उष्ण गुणधर्माने पित्त वाढ होतो, तसंच तो अग्निसुद्धा मंद करतो आणि त्याच्यामुळे तो अभिसंधी असल्या कारणाने तिथे मात्र जर तुमचा वारं आणि शिवाय चहा आपण घेतो कधी, तर परीक्षेच्या वेळेस आपल्याला जागरण करायचं असेल तर आपण चहा घेतो. तर असं जागरण करण्यासाठी जर चहा घेतला तर जागरणाने अधिक चहा याने मात्र निश्चितपणे शरीरामध्ये पित्त वाढणार आहे आणि पिंपल्स येणार आहेत.
किंवा जर आपण भूक मारण्याच्या उद्देशाने किंवा आपण रात्री अपरात्री कधी चहा घेतो किंवा जेवण केल्यानंतर बऱ्याच जणांना चहा घ्यायची सवय असते, तर अशा वेळीसुद्धा चहा पिल्याने पिंपल्स येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला पिंपल्स असतील त्यांनी दूध प्यायला हरकत नाही, पण चहा कमी करणं किंवा बंद करणं मात्र फायदेशीर आहे. असो, तर दुधाने पिंपल्स येतात का किंवा दुधाच्या पदार्थाने ते येतात का आणि चहाचं काय, या बाबतीतच्या ज्या काही तुमच्या शंका होत्या त्यांचं निरसन झालं असेल अशी अपेक्षा आहे. तुमच्या आरोग्यविषयक प्रश्नांचं नेहमीच स्वागत असणार आहे. मित्रांनो, आरोग्यविषयक माहितीसाठी, आयुर्वेदविषयक माहितीसाठी, तुमच्या आरोग्याच्या संदर्भातील उपयुक्त माहितीसाठी स्टे कनेक्टेड, कीप वॉचिंग.